Farm या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं Live मध्ये स्वागत आहे. सगळेजण जॉईन व्हा पटकदिशी. आज जास्त वेळ नाही घेणार आपण, अर्धा तासच आज Live घेणार आहे आपण. तर जे जे जॉईन झाले त्यांनी पटपट सांगा की आपण व्हिडिओ कुठून बघताय. लगेच सांगा की कुठून कुठून बघताय आपण व्हिडिओ. जे जे जॉईन झालेत त्यांनी कमेंट्स करत राहा. आणि ज्यांना खरंच बाबा काय शेळीपालनाविषयी माहिती पाहिजे त्यांनीच फक्त थांबायचं, माझं एवढंच म्हणणं आहे. अदर जे येतात जातात काही आलतू फालतू कमेंट्स करतात त्यांनी थांबू नये असं मला वाटतं. ज्यांना खरंच शेळीपालनाविषयी नॉलेज पाहिजे, ज्यांना खरंच बाबा शेळीपालनामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनीच थांबावं. जे अदर येत आहेत जात आहेत त्यांनी थांबू नये. आणि जे जे जॉईन झालेत त्यांनी कमेंट्स करा पटपट, कुठून बघा व्हिडिओ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपले एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांचे मनापासून आभार. आपले एक हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेत, सबस्क्रायबर जे आहेत ते कंप्लीट झालेत. काय डाऊट असतील तर विचारत चला थोडंसं. आणि कुठून बघता सगळं पहिलं कमेंट करा की कुठून बघता व्हिडिओ. गेल्या रविवारी आपण Live आलो नाही, कारण कसं आहे थोडंसं वातावरण खराब होतं आणि आजारी होतो मी पण, त्याच्यामुळे थोडंसं Live आलो नाही. आता प्रत्येक रविवारी Live येण्याचा प्रयत्न करतोच. थोडंसं कमेंट करत चला सगळेजण, जे जे Live मध्ये आलेत त्यांनी थोडंसं कमेंट करत चला की व्हिडिओ कुठून बघताय. कमेंट करत चला, कमेंट करत चला कुठून बघताय व्हिडिओ. Live मध्ये सगळ्यात पहिलं सगळ्यांचं स्वागत आहे. <coughs> पहिली गोष्ट, सगळ्यांनी हे आपले व्हिडिओ कसे वाटते सगळ्यांनी सांगायचे कमेंटमध्ये थोडंसं. ज्यांना आपले व्हिडिओ आवडतात तर मित्रांनो, बरे बरेच सगळे मला वाटतं बऱ्यापैकी सगळेजण लाईव्हमध्ये आलेले आहेत. तर आपण टॉपिक कुठला घ्यायचा थोडंसं कमेंट करा. मला वाटतं थोडंसं शेड नियोजन आणि चारा नियोजन ह्याच्यावरती आपण ह्यावेळेस चर्चा करायला पाहिजे, कारण प्रत्येक रविवारी आपण Live येतो. गेल्या रविवारी जसं मी सांगितलं की थोडंसं प्रॉब्लेम होता, म्हणजे आजारी पडलो, त्याच्यामुळं थोडंसं लाईव्हला आलो नाही आहे. जे जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी थोडंसं कमेंट करत चला. सगळ्यात पहिले आपले एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. जे आत्ता लाईव्हमध्ये सगळे आलेले आहेत त्यांनी थोडंसं कमेंट करत चला की कुठून व्हिडिओ बघताय, आणि शेळी पालनामध्ये आपल्याला काय डाऊट्स असतील, शंका असतील, त्यांनी थोडंसं कमेंट टाकत चला. म्हणजे माझ्याच्यानं जेवढं होईल तेवढं मी प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. कमेंट्स करत चला, कुठून बघता व्हिडिओ कमेंट्स करत चला, मनामध्ये ठेवू नका काय. जसं की आता आपण बघा, हो का शेळ्यांमध्ये जाय आपण, पण बॅक साईडला शेळ्या आहेत, इकडं पण बसलेले आहेत, इकडल्या साईडला पिल्ले आहेत, पलीकडल्या साईडला मेला आहे, थोडंसं लाईटीमुळे दिसत नसेल. मित्रांनो कमेंट करत चला, फक्त बघण्यात तुम्ही जर बघत राहिला फक्त तर उपयोग नाही ना. कमेंट्स करत चला, म्हणजे मी प्रश्न उत्तर देत राहीन, व्हिडिओ थोडासा मोठा होईल. नाहीतर मग काय पाच दहा मिनिटांमध्ये आपण Live एंड पण करू शकतो, असं नाही आहे. जसं जसं आपण Live कशासाठी येतो की बाबा कुठली ना कुठल्या टॉपिकवरती चर्चा करावी याच्यासाठी आपण Live येत असतो. कमेंट करत चला, कुठून बघता व्हिडिओ आणि व्हिडिओ कसे वाटतात. जे जे लोक जॉईन झाले त्यांनी थोडंसं कमेंट करा पटपट, कुठून बघता व्हिडिओ सगळ्यात पहिलं कमेंट करा. मला शुभम शिंदे पहिला एक नंबर व्हिडिओ आहे दादा, धन्यवाद. कुठून बघताय शुभम शिंदे? हॅलो शंतनू कुमार, हॅलो, हां बोला. तमन्ना गोट फार्म सेलू. आपलं गावाचं नाव आणि गावाचं नाव आणि हे हे टाकत चला, तालुका म्हणजे समजेल, किंवा जिल्हा टाका. सरळ जिल्हा टाकला तरी काय प्रॉब्लेम नाही. देवडे म्हटलं तर पंढरपूर, पंढरपूरपासून बघता व्हिडिओ. ओके, तर एक नंबर व्हिडिओ आहे, धन्यवाद. थोडंसं कमेंट करत चला ना, म्हणजे आता एवढं पन्नास आणि साठ लोक आलेत आणि एक दोघं जण बोलतात, ते उपयोगाचं नाही ना. एजी गोट फार्म, गाव हरिपूर, जिल्हा सांगली, तालुका मिरज. साहेब आपली ओळख पहिल्यापासूनच आहे, काय प्रॉब्लेम नाही मला वाटतं. आणि एजी साहेब तुम्ही मेलबद्दल विचारलं होतं, तुम्हाला मला वाटतं मेसेज टाकला होता मी, तुम्ही काय परत रिप्लाय दिला का नाही काय माहिती, मी चेक केलं नाही. परभणी लव फिल्म लेट माहिती आहे का? लो लोटे लोटे माहिती आहे का? नाही ना. थोडंसं आपण शेळीपालनाकडे वळू, शेळीपालनाविषयी काही चर्चा थोडीशी करूया. फोन खराब झालाय दादा, दुसऱ्या फोनमध्ये कार्ड आहे. ओके ठीक आहे, नो प्रॉब्लेम. हां, मेल तर मेलबद्दल तुम्ही म्हणत होता, मेल आहे आपल्याजवळ एक, एजी गोट फार्म आपल्याजवळ मेल आहे. तुम्हाला जर पसंत पडत असेल तर बघू शकता. रॅम्बो आणि मला वाटतं कोणता तो, हां गोल्डी आणि रॅम्बो लाईन म्हणजे कॉम्बिनेशन आहे. पार्ट जी आहे ती गोल्डीची आहे आणि मेल जो आहे तो रॅम्बोचा आहे. ह्या लाईनचा मेल आहे, त्या मेलचं कॉम्बिनेशन आहे दोन्हीचं. रेम रॅम्बो रॅम्बो लाईनचा मेल आहे आणि गोल्डी लाईनची पार्ट आहे. या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणून मेल जबरदस्त क्वालिटीमध्ये पडलेला आहे. आहे कॉन्टॅक्ट करा नंतर तुम्ही. लव फिल्म्स बकासूर माहिती आहे का? हो, ब बैलगाडा शर्यतमध्ये नाव झालेलं आहे त्या बैलाचं, ऐकून आहे बकासूर. तर मित्रांनो, जसं की आपले एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, तसेच इंस्टाग्रामला दोन हजार फॉलोअर्स कंप्लीट केले. इंस्टाग्राम भरपूर असं ग्रो केलेलं आहे. इंस्टाग्रामला भरपूर असे व्हिडिओ लोकांना आवडलेले आहेत. तर जसं की बऱ्यापैकी आपण मुलाखत घेत असतो. आता सध्या मला वाटतं दोन आठवडे झाला आपण मुलाखती जास्त आलेल्या नाही आहेत.
आणि मुलाखती ज्या आहेत ते इथून पुढे येणार आहेत कंटिन्यू कंटिन्यू मुलाखती घेण्याचा प्रयत्न करतोय आपण. प्रत्येक शनिवारी व्हिडिओ पडण्यात शंभर टक्के पडेल याची मी तुम्हाला खात्री देतो. म्हणजे की महिन्यातून चार व्हिडिओ तरी, म्हणजे महिन्यातून चार मुलाखती तरी कोणाच्या ना कोणाच्या पडतील, हा मी शब्द देतो सगळ्यांना. कारण कसं आहे, बरेच दिवस झालं व्हिडिओ मला वाटतं आत्ता दोन आठवडे गॅप पडलाय. हा गेला आठवडा आणि हा आठवडा एक, असं दोन आठवडे हे पडलेले आहेत. हाय हॅलो नमस्कार. नमस्कार विकास साहेब, बोला. तर इथून पुढे कंटिन्युअसली व्हिडिओ येत राहतील. असं काय जास्त टॉपिक घेतलेलं नाहीये मी, नाही तर प्रत्येक वेळेस आपण काय करतो टॉपिकवरती बोलत असतो. जसं की चारा नियोजन असो श किंवा शेडचं नियोजन असो किंवा बोकड पालन असो की शेळी पालन असो, काय करायचं ह्याच्यावरती टॉपिक घेतो. पण ह्यावेळेस आपण असं काय टॉपिक घेतलेला नाही. विकास काठारे, आपण कोण, आपला परिचय द्या. तर सगळ्यात पहिला आता जे पहिल्या पहिल्यापासून आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे, जे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे, तरी पण मी देतो. माझं नाव रोहित महादेव गुंड, मी प्रॉपर आष्टी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर, पंढरपूरपासून एक बावीस किलोमीटर वीस बावीस किलोमीटर अंतरावरती आष्टी म्हणून गाव आहे, तिथून आहे मी. तर आपण कुठून आहात विकास साहेब? आणि आपण जे आहे ते म्हणजे मी स्वतः जे आहे ते शेळीपालन चालू केलेलं आहे बिटलमध्ये. ज्या आधी आपलं गावरान देशी शेळीपालन होतं, पण आपण आता सध्या बिटलमध्ये काम करतोय. आणि जे बिटलमध्ये आपल्याला काय अडचण येतात ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती आपण पोस्ट करतो. जसं की आता बोकडाच्या डोळ्याला काहीतरी इजा झाली होती, तर त्याच्यावरती काय आपण उपाय केला ते आपण नवीन शेळी पालक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि जे काही मल्टीस्टारचा व्हिडिओ बनवला, जवळपास एक लाख जे व्हिडिओ आहेत, एक लाख व्ह्यूज आपल्याला मल्टीस्टार व्हिडिओला आलेले आहेत. म्हणजे जी की गाभण शेळ्यांना चालतं का मल्टीस्टार किंवा टॉनिक कुठलं. विकास काठेर, मी मुंबईकर, ओके धन्यवाद. शरद सूर्यवंशी, भाऊ आम्हाला तोतापुरी फिमेल मिळेल का? साहेब सध्या कसं आहे, मी जे काम करतोय सध्या बिटलमध्ये आणि देशी शेळी पालनामध्ये काम करतोय. जसं की बोकड पालन पण सध्या माझ्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू आहे, पण थोडंसं शेडचं काम कंप्लीट नाही आहे अजून. आजारी पडल्यामुळे थोडंसं लेट होत चाललंय वरचीवर. आणि मिस म्हणजे मिस्त्री पण आजारी पडले आमचे, आणि मी पण आजारी पडलो होतो वातावरण खराब असल्यामुळं. त्यामुळं शिवनेरी ॲग्रो फार्म, सर्व शेळी पालकांना नमस्कार. ओके, माझी एक कमेंट वर गेली आहे. विकास काय म्हणताय, आपण कोण? गेले आहे, मी वाचले ना साहेब तुमची कमेंट की परिचय द्या आपला, म्हणजे माझा स्वतःचा परिचय मी दिला ना परिचय.
तुम्हाला बैलगाडा शर्यतीमध्ये इंटरेस्ट आहे का? तसं बघायला गेलं तर नाही साहेब, कारण आपण जे आहे ते शेळीपालनामध्ये इंटरेस्टेड आहे. आपल्याला म्हणजे नाद जो आहे तो शेळीपालनाचा आहे. चैत्राली गावडे, तोतापुरी मुंबईला भेटेल. सूर्यवंश साहेब, ते बघा ते काय म्हणतात, मुंबईला तोतापुरी भेटेल. हां, तर शेळ्या ज्या आहेत ते हे बघा आपल्याकडे देशी आणि बिटल. तुम्हाला दिसत असेल तर दाखवतो. हे बघा महिने, इकडे बघ महिने, राणे चल. हे बघा, हे अशामध्ये बिटल असतंय आणि हे जे आहे ते देशी आहे. बघा इथं बघ खाली बसलेली. म्हणजे आपण एक म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर देशी आणि बिटल शेळी पालन करतो.